नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज सत्तावीस फेब्रुवारी सायंकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी किंवा आज रात्री कसं वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये उन्हाचा चटका वाढणार आहे तर कुठे ढगाळ वातावरण. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात आपण करूया कालच्या तापमानापासून. तर आपल्याला कळेल की काही भाग आहेत खास करून विदर्भातील चंद्रपूर, अकोला अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस म्हणजे खूप जास्त तापमान आहे. नंतर नागपूर सदतीस पूर्णांक सात या ठिकाणी तापमानात वाढ झालेली आहे. त्यानंतर सोलापूर सदतीस आहे, इकडे जेऊरसुद्धा सदतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. म्हणजे हे जे तापमान आहे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. गोंदिया पाहू शकता पत्ती पस्तीस पस्तीस पूर्णांक दोन, नंतर इकडे गडचिरोली छत्तीस, यानंतर परभणी छत्तीस, औरंगाबाद पस्तीस, बुलढाणा पस्तीस पूर्णांक सहा, इकडे मालेगाव छत्तीस पूर्णांक दोन, नाशिक तेहतीस, पुणे पस्तीस, सातारा चौतीस, तर इकडे कोल्हापूर सुद्धा पस्तीस अंश सेल्सिअस म्हणजे या ठिकाणी सुद्धा तापमान जास्त आहे. आणि कोकण किनारपट्टीला पाहायला गेलं तर काहीसं आता तरी थोडंसं थंड आहे. जर पाहिलं या ठिकाणी तेहतीस पूर्णांक नऊ मुंबईच्या आसपास तापमान आहे आणि इकडे रत्नागिरीमध्ये सुद्धा तेहतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. हे थोडंसं जास्त आहे, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तापमानात वाढ पाहायला मिळणार आहे. की कोणत्या भागामध्ये का होईल ते सुद्धा पाहणार आहोत. पण सध्याच हवामान प्रणाली जर पाहिल्या तर जो पश्चिमी आवर्त आहे हिमालयावरून आता दूर जाऊ लागलेला आहे आणि त्याचबरोबर जी बर्फवृष्टी होत होती हिमालयावरती ते आता हळूहळू कमी होईल. यानंतर हवेचा कमी दाबाचा पट्टा एक कर्नाटकपासून इकडे केरळपर्यंत विस्तारित आहे आणि चक्राकार वारेसुद्धा या ठिकाणी क कर्नाटकच्या आसपासच्या भागांमध्ये विकसित आहेत आणि याचाही प्रभाव हळूहळू राज्यावरती पाहायला मिळणार आहे. सद्यस्थितीला उत्तरेकडून अशा प्रकारचे वारे असं पूर्वेकडे सरकत सरकत येतील आणि हेच वारे आहेत की पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला तापमानात खूप वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये फक्त कोकणच नाही तर विदर्भामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये तापमान वाढणार आहे. सद्यस्थितीला जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर आपल्याला कळेल की नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर खास करून पश्चिमेकडील घाटमाथ्याचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला ढग पाहायला मिळतील आणि इकडे सोलापूर, उस्मानाबादमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी ढग आहेत. यामधून कसल्याही प्रकारचे पावसाची सध्या तरी शक्यता नाही आहे आणि जवळपास बाकीच्या भागांमध्ये तर कुठल्याही प्रकारचे ढग नाहीत. जर उद्याचं जर पाहिलं तर उद्या आपल्याला तापमानात खूप वाढ पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर आजूबाजूचे भाग हे साधारणतः पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा खूप जास्त छत्तीस, सदतीस, अडतीसपर्यंत सुद्धा काही ठिकाणी तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. खास करून कल्याण, डोंबिवली, ठाणे हे भाग जास्त तापण्याची शक्यता आहे. यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, अकोला, अमरावती, यवतमाळ हा सुद्धा भाग खूप जास्त प्रमाणामध्ये तापणार आहे. या ठिकाणी सुद्धा अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान पोहोचू शकतं. मराठवाडा विभाग सुद्धा छत्तीस सदतीस अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्र विभाग आपल्याला साधारणतः पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. तसेच उद्या ढगाळ वातावरण बऱ्यापैकी भागांमध्ये होईल. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, सोलापूर मुख्यतः या भागांमध्ये जास्त प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी पावसाची शक्यता सुद्धा राहू शकते, पण त्याचे अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये नक्की देऊ. तसेच इकडे पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा थोडेसे आपल्याला ढग पाहायला मिळतील, पण शक्यता जास्त नाही या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या पावसाची, किंवा पूर्व विदर्भामध्ये सुद्धा तुरळक ढग दिसले तर दिसतील, मात्र या ठिकाणी सुद्धा कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढे. दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, शेजारील घंटी दाबून ऑल क्लिक करा, जेणेकरून दररोज हवामानाचे अंदाज तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील.